शहीद लेफ्टनंट प्रथम गोरख महाले वाचनालय व अभ्यासिका केंद्रामार्फत पोलीस व सैन्यदल भरतीसाठी मोफत मार्गदर्शन क्लासेसचे उद्घाटन. जायखेडा येथे शहीद लेफ्टनंट प्रथम गोरख महाले यांच्या पवित्र स्मृतिप्रित्यर्थ लेफ्टनंट प्रथम गोरख महाले वाचनालय व अभ्यासिका केंद्रामार्फत पंचक्रोशीतील होतकरू विद्यार्थ्यांसाठी पोलीस भरती आणि सैन्यदल भरतीच्या तयारीसाठी करिअर अकॅडमी सुरू करण्यात आली आहे. यावेळी बागलाणचे आमदार दिलीप बोरसे यांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून करण्यात आले. यावेळी व्यासपीठावर जायखेडा गावच्या सन्माननीय सरपंच शोभाताई गायकवाड, उपसरपंच विद्याताई देवरे, नामपूर कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती भाऊसाहेब भांबरे आणि विविध कार्यकारी सोसायटीचे चेअरमन निलेश पाटील यांची प्रमुख उपस्थिती होती. या महत्त्वपूर्ण कार्यक्रमाला विविध क्षेत्रातील मान्यवर, ग्रामपंचायत सदस्य तसेच गावातील प्रतिष्ठित नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. उद्घाटन समारंभाचे एक खास आकर्षण म्हणजे मान्यवरांचे मोलाचे मार्गदर्शन. वैद्यकीय क्षेत्रातील डॉक्टर विशाल खैरनार, डॉक्टर बागोल तसेच शिक्षण क्षेत्रातील तज्ज्ञ सूर्यवंशी सर तसेच निलेश पाटील यांनी परीक्षाची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांना करिअर निवडीबाबत आणि अभ्यासाच्या पद्धतीबद्दल मार्गदर्शन केले. त्यांच्या या शब्दांनी विद्यार्थ्यांना एक नवा उत्साह निर्माण झाला. या अभ्यासिका केंद्राची सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे येथे विद्यार्थ्यांना पोलीस भरती व सैन्यदल भरती तयारीसाठी लागणारे मोफत मार्गदर्शन उपलब्ध करून दिले जाणार आहेत. लेखी परीक्षेची तयारी कशी करावी, त्यातील प्रत्येक विषयाचे सखोल मार्गदर्शन आणि आवश्यक लेक्चर्स विद्यार्थ्यांना या अभ्यासिकामार्फत मोफत मिळणार आहे. पंचक्रोशीतील गरीब व गरजू विद्यार्थ्यांसाठी ही एक सुवर्ण संधी आहे. या करिअर अकॅडमीमध्ये पोलीस भरती लेखी परीक्षा क्लासेसची सुरुवात सव्वीस तारखेपासून सुरू होत आहे. त्यामुळे स्पर्धा परीक्षांची तयारी करणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांनी आजच आपली नाव नोंदणी करून या संधीचा लाभ घ्यावा. हे समाजोपयोगी कार्य लेफ्टनंट प्रथम महाले मित्र परिवार, ग्रामस्थ मंडळी जायखेडा यांच्या सहकार्याने उभे राहिले आहे. अधिक माहिती आणि नाव नोंदणीसाठी आपण आयोजक श्री वैभव शेवाळे किंवा प्रवीण सर यांच्याशी संपर्क साधावा. नाव नोंदणीसाठी संपर्क वैभव शेवाळे पंच्याण्णव बावन्न पंच्याहत्तर झिरो सात चौऱ्याहत्तर व प्रवीण सर अठ्ठ्याऐंशी झिरो सहा पंचावन्न सहासष्ट बासष्ट यांच्याशी संपर्क साधावा. अभ्यासिका केंद्राचा पत्ता लेफ्टनंट प्रथम महाले वाचनालय व अभ्यासिका, जायखेडा, कृष्णनगरी.
ही बातमी तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Twenty four into seven news रिपोर्टसाठी प्रतिनिधी परशुराम आहिरे, जायखेडा.
तिचे चालू झालेले आहेत. म्हणजे आपला गावातला मुलगा दहावी होणार, अकरावी बारावीला जाणार, तेव्हा अकरावीला असताना त्याला कळणार की I I T जेईची किंवा मेन्सची तयारी कशी केली जाते, काय केली जाते, हे तेव्हा तिला कळणार जेव्हा जो सुरुवात केलेली आहे. आणि आता मी जसं विचारलं की आणि ते बुक्स पण जे मी बघत होतो की जवळपास सोळा सतरा.
पंचकृषीत नव्हे महाराष्ट्रात एक नावारूपाला यायला पाहिजे अशी संस्था या ठिकाणी आपण सर्वांची जबाबदारी आहे की सर्वांच्या माध्यमातून आपण तिचं कार्य कसं फुले.
आजच्या या कार्यक्रमासाठी उपस्थित जायखेडा गावच्या सरपंच आदरणीय शोभाताई गायकवाड, उपसरपंच आदरणीय विद्याताई देवरे, कृषी उत्पन्न बाजार समिती नामपूरचे माजी सभापती आमचे मार्गदर्शक आदरणीय भाऊसाहेब, या संपूर्ण टीमने हाती घेतलेला आहे. खरं तर या पुस्तकांचं कपाट जर आपण चाळली, अतिशय मौल्यवान आणि किमती अशा प्रकारची पुस्तकं या ठिकाणी उपलब्ध आहे. खरं तर त्याचे पैशात किंमत होऊ शकत नाही. या सर्व तरुण मंडळी आहे यांनी देखील या ठिकाणी पुढाकार घेतला पाहिजे आणि या माध्यमातून आपल्या गावातून डॉक्टर साहेबांनी सांगितल्याप्रमाणे कुठल्याही प्रकारच्या भरतीमध्ये दर वर्षाला
प्रकारचे संस्कारच भेटतात. मग ते की या स्पर्धेमध्ये टिकून राहायचं म्हणजे पोलीस भरती असेल किंवा सैन्य भरतीमध्ये जायचं असेल किंवा इतर स्पर्धेमध्ये टिकून राहायचं असेल तर त्यासाठी फक्त.